शेतकरी मित्रांनो, सध्या आपण त्या ठिकाणी सोयाबीनच्या शेतामध्ये आहे आणि ही तुम्ही बघू शकता सोयाबीन त्या ठिकाणी पिवळी त्या ठिकाणी पडलेली आहे. तर हिच्या मागचं काय कारण आहे, कशामुळे त्या ठिकाणी सोयाबीन पिवळ्या पडत असतात, या संदर्भात परिपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी आहे आपला होस्ट आणि दोस्त योगेश्वर बोंद्रे. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या बोंद्रे ॲग्रीटेकमध्ये खूप खूप स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही आता जे पाठीमागं सोयाबीन बघू शकता, ही पूर्ण पिवळी पडलेली आहे. आता हिच्या पिवळी पिवळी पडायचं कारण काय आहे, तर तुम्ही बघू शकता ही जी काही जमीन आहे ही चुनखड जमीन आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी जे काही चुनखडीचं जे प्रमाण आहे, खडी चुनखडी, त्या ठिकाणी ह्या खडी चुनखडीचं त्या ठिकाणी प्रमाण भरपूर प्रमाणात आहे. आणि ही खडी चुनखडीमुळे काय होतं, म्हणजे जे काय आपल्या पिकांना जे काय अन्नद्रव्य लागतात, NPK म्हणा किंवा सूक्ष्म अन्नद्रव्य असेल किंवा दुय्यम अन्नद्रव्य असेल, त्याचं पाहिजे तसं त्या ठिकाणी शोषण ही पिकं करू शकत नाही. सोयाबीन त्या ठिकाणी याचे जे काही शेंडा आलेले आहे, खालचं पान तर हिरवंगार आहे, परंतु जे काही नवीन शेंडा आलेला आहे तो शेंडा त्या ठिकाणी पिवळा पडलेला आहे. त्याच्या ज्या काही रेषा आहे ते आतले त्याला जे काय त्याला आपण म्हणता येईल जे काय पानाच्या ज्या काही शिरा आहे त्या ठिकाणी हिरव्यागार आहे, परंतु जे काही पानं आहे ते पानं त्या ठिकाणी नवीन पालवी जी आलेली आहे ती त्या ठिकाणी पिवळी पडलेली आहे. तर याच्या मागचं काय कारण, तर शेतकरी मित्रांनो, ही झिंक आहे, झिंक आणि फेरसची त्या ठिकाणी कमतरता आहे. तर तुम्ही त्या ठिकाणी तुमच्या सोयाबीन पीक जसं पिवळं पडलं असेल, मग चुनखड जमीन असेल तरी पडलं असेल तरी किंवा नसेल तरीही, तर त्या ठिकाणी तुम्हाला चिलेटेड झिंक आणि त्या ठिकाणी चिलेटेड फेरसची तुम्हाला तो प्रति 15 लिटर पाण्यामध्ये 25 ग्राम या प्रमाणात फवारणी करायची आहे. आणि त्यासोबत तुम्ही बघू शकता आता या ठिकाणी एक आपल्याला उंटाळीच्या ठिकाणी दिसत आहे. तर अशा पद्धतीने जर उंटाळ्या सुद्धा असू शकता तर त्याच्यामध्ये तुम्ही त्या ठिकाणी एखादं अळीनाशक प्रोपेक्स सुपर असेल किंवा इतर त्या ठिकाणी क्लोरोसायपर असेल, अशा पद्धतीने तुम्ही एखादं अळीनाशक घेऊ शकता किंवा इमॅमॅक्टिनसुद्धा तुम्ही ह्या फवारणीमध्ये घेऊ शकता. आणि एखादं मँकोजेम म्हणा किंवा कार्बेन्डाझिम प्लस मँकोजेम म्हणा, अशा पद्धतीने जे काही साप येतं किंवा M45 येतं असे बुरशीनाशकसुद्धा तुम्ही या फवारणीमध्ये घेऊ शकता. आणि टॉनिकचा विचार केला तर तुम्ही या ठिकाणी क्वांटीज असेल किंवा इसाबियम असेल सिजंटाचं, तर तुम्ही हे टॉनिकसुद्धा 30 ते 35 ml प्रति 15 लिटर पाण्यामध्ये मिक्स करून फवारणी करू शकता. जर तुमची अशी सोयाबीन पिवळी पडली असेल तर त्याच्यामध्ये चिलेटेड झिंक आणि चिलेटेड फेरस 20 ते 25 ग्रॅम, त्यासोबत जर अळी असेल तर अळीसाठी त्या ठिकाणी पोपेस सुपर किंवा त्या ठिकाणी इमामॅक्टिन तुम्ही घेऊ शकता. आणि त्यासोबत बुरशीनाशक घ्यायचं असेल तर M45 किंवा त्या ठिकाणी साप घेऊ शकता. किंवा त्यासोबत जर तुम्हाला टॉनिक घ्यायची इच्छा असेल तर त्या टॉनिकमध्ये इसाबियम किंवा सिजंटाचं क्वांटिस हे जे काय टॉनिक आहे प्रति 15 लिटर पाण्यामध्ये 30 ते 35 मिली या प्रमाणात तुम्ही फवारणी करू शकता, जेणेकरून तुमची सोयाबीन हिरवीगार होऊन जाईल. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच शेती संदर्भात परिपूर्ण माहितीसाठी बोंद्रे ॲग्रीटेकसोबत जोडून राहा. धन्यवाद.